हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. गुलाबी सुटला. हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. ओ कल्याण कला. ओ हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. ಎಲ್ಲಿ ನೋಡ. ತೋರಿಸ್ಲಿತ್ತಿದಲ್ಲ.
हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. फोन चालू होता म्हणून म्यूट केलं. छंद कुदराले तू. हाय हाय, आवाज येत नाही आवाज. हाय हाय, ब्युटिफुल हाय. म्हणजे फोन आलत ना म्हणून म्यूट केलं. लाईक करा. हाय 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 हाय. जेवण झालं का ताई? एवढं सकाळ सकाळ जेवण कोण करतात रे बाबा? लाईक करा. लाईक करा, लाईक करा. अब जाकर आवाज आ रहा है भाभी जी, सही है. फोन आया था, फोन पर बोल रही थी, इसलिए मैं म्यूट किया. ज्योती बोलते, आवाज खूप आवडतो. Thank you.
लाईक करा. लाईक कोणीच केलं नाही. लाईक करा मित्रांनो. लाईक करा. यानू. हाय हाय सूरज दादा. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मला इंग्लिश जमत नाही. इंग्लिश जमत नाही. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. गुड मॉर्निंग सगळ्यांना. Good morning, good morning. चहा, नाश्ता, जेवण वगैरे झालं का नाही? गुलाबी आंखें छोकरी देखी शराबी मस्त लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हाय ताई, hi, hello, good morning. Like करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग सर्वांना. Good morning. जरा आवाज मोठा मोठा काढू वय. बर बर बर.
लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अहो मोठा आवाज, <laughs> मोठा आवाज. बर, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. इथं बटन असतंय, दोनदा दाबा, स बटन हे होतंय, लाईक डन होतंय. तुमचं चॅनल मोनो झाले का ताई? नाही गो ताई. का तुझी पण आहे का चॅनल? हो, मग तुझी झाली का मोनो चॅनल? काय चहा नाश्ता झाला का नाही? हो झालाय ना. कुठले आहेत तुम्ही? सोलापूर जिल्हा. किती वॉच टाइम झाले? किती झालाय काय माहिती. आता सध्याला किती असेल, एक हजार दीड हजार पर्यंत असेल. जनाबाई जगताप म्हणा ताई. नाही अजून, मी आता नवीन आहे अजून. हो का, बर. काम काय करता? काय नाही, हाऊस वाईफ आहे. आता तीन महिने झाले चॅनल चालू करून. हो का? तुम्ही कुठलं ताई? ओके. हां, तुम्ही कुठली आहे? माझं अडीच वर्ष झालं चॅनलचं. अडीच वर्ष झालं, अडीच वर्ष माझ्या चॅनलला. जनाबाई जगताप म्हणा ताई म्हणजे काय? कोल्हापूर. हो का? हॅलो. कोल्हापूरला एक मावशी असते की तिचं पण यूट्यूब चॅनल आहे बघा. मला इंग्लिश जमत नाही यार, तुम्ही इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. मला पण सपोर्ट करा. बर, सपोर्ट करेन, कमेंट टाका. मला पण तुम्ही सपोर्ट करा, मी तुम्हाला सपोर्ट करते. पुण्य.
काय नाव आहे त्यांचं? काय मला तेवढं आठवण नाही त्यांचं नाव. बघू, पुढच्या लाईव्हला सांगेन. श्री येळ येळ. तुमचं गाव कोणतं? आवाज पण वाढव. सोलापूर जिल्हा. माझ्या आता सहा के सबस्क्राईब होतील. चांगलं आहे की हो तुमचं. सहा के तुमचं सबस्क्राईब तीन महिन्यात कंप्लीट झालं म्हटलं तर चांगलं आहे ताई तुझं. जरा आणखी बोला. ऍक्टिव्ह बोला. हो बर हो ताई. चांगलं आहे की हो ताई तुमचं. म्हणजे मला सहा के करायला दोन वर्ष लागलाय. दोन का दोन दीड वर्ष लागलाय, दीड वर्ष सहा के सबस्क्राईब व्हायला. माझं कसं झालंय ना, मी मध्ये नवीन सुरू केल्यावर गौतमी पाटील आणि काय म्हणते तर काय त्यांचं नाव, त्यांचे व्हिडिओ सोडत होते मी चॅनलवर. हिंदवी पाटीलचं, गौतमी पाटीलचं, त्यांचे video, full video, short video सोडत होते. हो, आत्ताच लाईव्ह पण चालू असते माझी रात्री, रोज रात्री नऊला आणि सकाळी साडे अकराला. बर बर. लाईक करू का? करा करा, लाईक करा की मग. लाईक कोणी नको म्हटले, तुम्ही करीना. किती रिक्वेस्ट केलं तरी पण लाईक कोणीच करीना लाईव्हला. हा, त्यामुळेच नाही झाले तुमचे. हा, आणि मध्ये माझं चॅनल डिलीट पण झालतं कॉपीराईट बसून. कॉपीराईट बसून डिलीट पण झालं सगळं. व्हिडिओचं व्ह्यूज गेले. वॉच टाईम दोन अडीच हजार झालते तेव्हा, ते पण गेलं. आणि आता सात आठ महिने झालं परत रिटर्न चालू केले तेच चॅनल. आणि नवीन सगळं वॉच टाईम नवीन, व्ह्यूज नवीन, सगळं नवीन झालं.
हा लाईव्हला ताई खूप सपोर्ट करणारी यूट्यूब फॅमिली आहेत. या लाईव्हला. बर येईन ताई. येईन साडे अकराला ना. मी तिसरा नंबर लाईक केलाय, thank you, धन्यवाद. बर चला बाय. पंढरपूरला विठ्ठलच्या दर्शनासाठी या की. येईन येईन येईन. ते जर बारी आली तर त्याला पण विठ्ठलला पण येणारच आहे, माऊलीला येणारच आहे. त्यांना बोलवी ना अजून मला. किती? चला बाय, परत रिटर्न येणार आहे मी लाईव्हला.